भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है. काय म्हणतात, काय होतं राम मंदिर बांधल्यावर? तू मर ना, काय होईल? बरोबर आहे ना? होणार विचार, तू मेला काय होणार आहे, मेला काय राहणार काय, असा विचार केल्यावर राहणार काय महाराज बोला. म्हणून भारतात संस्कृती पाहण्यासाठी लोक येतात. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है. वासनावादी देश की तुलना उपासनावादी देश से नहीं हो सकती है. पण भोगवादी देशात नाही आहे, आपण भक्तिवादी देशात आहोत, म्हणून आपल्याला राम मंदिराचा आनंद आहे. आपण भक्तिवादी देशात आहोत म्हणून बावीस तारखेच्या प्रतीक्षेत आपण आजपासून आहेत. आपण भक्तिवादी देशात आहोत म्हणून आपल्या अंतकरणात सगळ्यात मोठी दिवाळी बावीस तारखेची आहे, लक्षात ठेवा. पण भक्तिवादी देशातली माणसं आहे ना महाराज, मग ज्याला भक्तिवादी देश आवडत नसेल त्यांना पाकिस्तानात जावं, बरोबर आहे ना? ज्याला नसेल आवडत हे तर तुम्ही जाना, काय अडवलंय कोण तुम्हाला? पासपोर्टचा खर्च मी करून देईल, अडचण काय आपल्याला बोला. पण माझी विनंती आहे, ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माविषयी स्वाभिमान असला पाहिजे. शोकांतिका आहे हो की आव्हाडासारखे हिंदू धर्मात जन्माला येऊन आपल्या देवी देवताबद्दल बोलतात. याचा जर जास्तच अभ्यास आहे तर यांना आंबेडकराबद्दल बोलावं, याचा जास्त अभ्यास आहे तर यांना अल्लाबद्दल बोलावं, याचा जास्त अभ्यास आहे यांना येशू ख्रिस्ताबद्दल बोलावं. अभ्यास फक्त एकाच धर्माचा आहे का आपला? आपण शंड झालेली माणसं आहे महाराज, लक्षात ठेवा. जो सनातन नहीं मिटा रावण की तलवार से, जो सनातन नहीं मिटा रावण की तलवार से, जो सनातन नहीं मिटा कंस की हुंकार से, अरे वो सनातन क्या मिटेगा ऐसे नालायक नेतों की बकवास से. आपण या धर्मात आलेली माणसं हे पहिल्यापासूनच आहेत महाराज, लक्षात ठेवा. आपण या धर्मात जन्म घेतलेली माणसं आहे. आपण आपल्या धर्म, अरे कोणत्याही मुसलमानाला भेटा, म्हणा अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, आहेच म्हणणार. तुम्ही या संभाजीनगरमध्ये आहे ना, प्रत्येक मुसलमानाला विचारा अल्लाह आहे का. उद्याचा एक दिवस घालवा, एक मुसलमान अल्लाह नाही म्हणणारा माझ्याकडे ना, मी कीर्तन करायचं बंद करेन. पन्नास टक्के हिंदू देव नाही म्हणतात हो. ही शोकांतिका आज आपल्या धर्माची आहे, ही शोकांतिका आज आपल्या धर्माची झालेली आहे. आपल्याला आपल्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगायला लाज वाटत असेल तर आपण दुर्भागी आहोत, दुर्भागी अभागी आहोत आपण. पण आपण आपल्या धर्मकार्याला मदत करत, याला धर्ममंडप म्हणतात महाराज, यांना धर्माचार्य म्हणतात ना. हे उगाच पदव्या नसतात हो. ह्या उगाच मंडपाला धर्म, हेच लग्नात टाकला तर लग्नाचा मंडप होतो, आणि हा सप्ताहात टाकला तर धर्ममंडप होतो. याचं काहीतरी गांभीर्य आपल्या सगळ्यांकडे असलं पाहिजे महाराज. म्हणून मी सांगेल, ज्या शंभू राजानं ज्यांचं नाव या नगराला संभाजीनगर मिळालं त्यांना धर्मवीर संभाजी महाराज म्हणतात. हा, कोणी राजकारणासाठी त्यांच्या व्याख्या बदलत असतील तर त्या त्यांना लखलाव्यात, पण हे धर्मवीर संभाजी महाराजच आहेत. सांगितलं होतं औरंगजेबानं धर्म बदला, सांगितलं मेलो तरी धर्म बदलणार नाही, म्हणून धर्मासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांनी. म्हणून मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, वीर शिवा राणा प्रताप का गूंज उठा वो नारा है, गर्व से कहो हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. वाटू द्या मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा आहे. हा स्वाभिमान आपल्या जीवनात असणं फार गरजेचं आहे महाराज. आपण या भारतात जन्माला आलो, या हिंदुस्थानात जन्माला आलो, हे आपलं भाग्य आहे. म्हणून माझी विनंती आहे, ज्या शंभूराजांना शिवाजी महाराजांना धर्मासाठी मरण पत्कारलं, त्या धर्मात जन्म घेतली आपण माणसं आहे. आणि त्या राजाला जन्म घालणाऱ्या जिजाऊ साहेबांचा उद्या जन्म उत्सव आहे. उद्या बारा जानेवारी आहे. मासाहेब जिजाऊंचा उद्या जन्म उत्सव आहे. ज्या मायनं हा हिरा या महाराष्ट्राला नाही या भारताला दिला, त्या मातेची उद्या आज जन्म उत्सव आहे, उद्या बारा जानेवारी, लक्षात ठेवा. म्हणून त्या शिवाजी महाराजांना आपल्याला हे सर्व काही मिळून दिलेलं आहे महाराज. मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, आपण आपल्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगत चला. हे बघा, राजकारणी नंतर आहात तुम्ही, तुम्ही पहिले हिंदू आहात. तुम्ही राजकारणी नंतर आहात, तुम्ही पहिले हिंदू आहात, हे विसरता कामा नये. म्हणून बावीस जानेवारीला माझ्याकडून एक आव्हान आहे तुम्हाला. काय आव्हान आहे? प्रत्येकाने आपल्या घरावर गुढी किंवा भगवा झेंडा उभारायचा. आपल्या घरावर गुढी किंवा भगवा झेंडा उभारायचा, आपल्या दारामध्ये सुंदर रांगोळ्या काढायच्या आणि आपल्या माडा कॉलनीत असेल, आपल्या नगरात असेल, गावात असेल, दिंडी प्रदक्षिणा काढायची आणि रामाचं मंदिर असो, हनुमंतरायाचं मंदिर असो, भगवान शंकराचं मंदिर असो, त्या मंदिरावर जाऊन सामूहिक आरती करायची आणि दीपावलीसारखा आनंद आपण आपल्या जीवनात साजरा करा. आपण अरे आपण त्या इतिहासाचे साक्षीदार आहोत, हे आपलं भाग्य आहे महाराज, हे आपलं भाग्य आहे, लक्षात ठेवा. एवढी जाता जाता तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे, एवढा संदेश आणि आमचं भाग्य आहे महाराज. आम्ही आता मी बोललो नाही पण तुम्ही पुढे आहेत म्हणून बोलतो. आम्ही पुरुषोत्तम महाराज पाटील, मी विशाल महाराज खोले आणि माऊली महाराज पठाडे, आम्हाला एक अजून भाग्य मिळालं की या राम मंदिराच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रातून विदेशात गेलेले, दुबईला राहायला गेलेले सर्व महाराष्ट्रीयन मंडळींनी तिथं कीर्तन महोत्सव आयोजित केला आणि आम्ही सतरा तारखेला तिकडं जाणार आहेत आणि पुन्हा बावीस तारखेला रिटर्न येणार आहे. म्हणजे आपल्या या राम मंदिराचं वारं आता विदेशापर्यंत जाऊन पोहोचलं आणि दुबईला सुद्धा मंदिर झालं आणि त्या मंदिराचं उद्घाटन, लोकार्पण मोदी साहेबांच्या हातानं होणार आहे. आपली संस्कृती विदेशात घेऊन चालले लोक आणि आपल्याला आपली जर लाज वाटत असेल तर याच्यासारखं दुर्भाग्य आपल्या जीवनात दुसरं कोणतंच नाही आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपण हा उत्सव सर्वांनी आनंदाने साजरा करा. कोणी म्हणाल मग याचा फायदा बीजेपीला होईल. अजून स्पष्ट करतो, मतदान कुणालाही करा पण उत्सव साजरा करा.
अजून काय क्लिअर करायचं? जे जास्त पैसे देईल त्याला करा, बस हेच करणार आहेत आपण. हे बी मोकळं सांगतो, बरोबर आहे ना? पण तो उत्सव जीवनातला डावलू नका, सोडू नका. ही सुवर्ण संधी, हा सोन्याचा दिवस आपल्या आयुष्यात आलाय, आपण त्याचं सोनं करा महाराज, लक्षात ठेवा. एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो. पाच मिनटं जास्त झाले, कारण हे बोलायचं मला वाढवलं म्हणून जास्त झाले, त्याबद्दल सर्वांची क्षमा माफी. पुन्हा एकदा दोनही मृदंगाचार्य ओंकार महाराज, आमचे भागवत महाराज, भागवत महाराज, ओंकार महाराज, आमचे माधव बाबा, इकडं सगळी मंडळी, आमचे मार्गदर्शक महाराज राम महाराज, आमचे जोगदंड भाऊ, परमार्थप्रेमी जोगदंड भाऊ, एवढी मोठी श्रीमंती भाऊंकडं आज आहे, पण तरीसुद्धा परमार्थिक जीवन जगतात बरं. कारण साधू संतांच्या सान एवढ्या श्रीमंत माणसानं धाब्यावर भेटायला पाहिजे, पण त्यांचं भाग्य आहे ते कीर्तन ऐकायला बसतात. हा, संपत्ती आणि दया दोन्ही वसती एके ठाया, लक्षात ठेवा, हे भाग्य आहे त्यांचं बघा. आणि आमचे परमार्थ प्रेमी ज्यांचा आज वाढदिवस जन्मदिवस आहे, आमचे अण्णा, सारखं भागवताचं पारायण त्यांचं चालू असतं बरं का. आमचे करमाडकर अण्णा, अण्णांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासाठी एक सांगेन मी.